नमस्कार, मी Sachin Shinde, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या आठवडाभरापासून कामशेत ग्रामपंचायतमध्ये झालेल्या वाढीव करवाढीच्या विरोधात कामशेत शहरातील नागरिक काहीसे आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला भेटतंय. कामशेत ही बाजारपेठ म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस गावांची मुख्य बाजारपेठ समजली जाते. या गावामध्ये अनेक रहिवासी आहेत जे बाहेरच्या गावातून आलेले असतील किंवा स्थानिक नागरिक असतील, यांनी छोट छोटी घरं घेऊन आपली उपजीविका या शहरामध्ये भागवत असतात. परंतु अचानक या शहरामध्ये करवाढ झाल्यामुळे आणि ती पण तीस टक्के करवाढ झाल्यामुळे नागरिक ग्रामपंचायत प्रशासनावरती आक्रमक झालेले आहेत. गेल्या आठ दहा दिवसापासून सह्यांची मोहीम असेल किंवा इतर वेगवेगळ्या पद्धतीने ते आपलं आंदोलन करताना पाहायला भेटतात ते किंवा या करवाढीच्या विरोधात विरोध दर्शवताना आपल्याला पाहायला भेटतात. ते काय सांगसाल, ग्रामपंचायतमध्ये अचानक तीस टक्क्यापेक्षा जास्त कर वाढलाय, आधीच होरपळलेली लोक आहेत, त्याच्यात कर वाढ कसं बघताय?
एक तर कामशेत शहरामध्ये विविध समस्या असताना त्याच्यामध्ये नागरिकांच्या नळाला पाणी येत नाही. चार दिवस नागरिकांच्या कधी कधी पाणी नळाला पाण्याचा थेंब बघायला मिळत नाही. असे असताना एक तर नागरिकांचे कंबरडे मोडले आणि अचानकपणे तीस टक्के करवाढ केली. हे प्रथम आम्हाला ग्रामपंचायतीमध्ये कळल्यानंतर याच्यावरती आम्ही आक्षेप नोंदवला. त्यांना आम्ही सांगितलं, तुम्ही कशा पद्धतीने करवाढ केली, याच्या तुम्ही ग्रामसभेची मंजुरी घेतली आहे का? तर त्यांनी तसं कोणतंही तिथं केलं नाही. यांनी सॉफ्टवेअर कंपनीला परस्पर संवा संवाद साधला, संपर्क केला आणि त्याच्या थ्रू यांनी तीस टक्के कर वाढवला. त्याच्यामुळे हे जेव्हा ग्रामसभेमध्ये नागरिकांना कळल्यानंतर ग्रामसभेमध्ये नागरिकांचा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता जवळजवळ संपूर्ण कामशेतमध्ये याचा आक्रोश पाहायला मिळतोय आणि प्रथमतः मी या ग्रामपंचायत प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करतो. मी
काय सांगसाल, सर्वसामान्य माणूस आहात तुम्ही, करवाढीचा फटका बसलाय.
हो, जबरदस्त फटका बसला आहे. कारण आम्हाला अचानक आम्ही वेळेत दरवर्षी वेळेत भरतो की हा निधी ग्रामपंचायत विकास कामाला येतो म्हणून आम्ही वेळेत भरणारे नागरिक आहोत. भरायला गेल्यावर आम्हाला कळलं की तुमची पट्टी वाढली आणि ते म्हणले की गेल्या वर्षीच वाढलेली, यावर्षी नाही. म्हणून आम्ही गेल्या वर्षी पावती दाखवली की मला तीन हजार पाचशे सहा येत होता, यावर्षी नोटी मला चार हजार तीनशे अडुसष्ट आली, हा फरक काय? तर ते म्हणले गेल्या वर्षीच वाढली आहे, तर आठशे बासष्ट रुपये जवळजवळ वाढलेत. तर एवढी मोठी वाढ झालेली आहे, तर ही आम्हाला मंजूर नाही आहे. याचा निषेध म्हणून आम्ही पट्टी नाही भरायचं ठरवलं आणि पट्टी भरलेली नाही आहे. आम्ही निषेध करतो याचा.
बाबा, तुमची देखील पट्टी वाढली आहे, शेतकरी आहात तुम्ही, सगळीकडे आधीच सगळ्याच गोष्टींचा भाव वाढला, आता ह्याच्यात करवाढ
आता ही करवाढ ही झालेली आहे ना, ही मुळात ग्रामपंचायत जी करवाढ केली तीस टक्के ही आम्हाला मान्यच नाही. तसे पाहिलं ग्रामपंचायत सोयी सुविधा काय, आमच्या जे सारा कॉलनी म्हणजे रस्त्यावरून संडासचं पाणी होतंय. ग्रामपंचायत सरपंच दोन दोन तीन दिवस सांगून त्यांना प्रत्यक्ष दाखवलं, पण ते पण नाही काही ऍक्शन घेत नाही. एक तर रस्ता लोकांना जायला नाही, एवढी आमची हालत आहे, तरी पण त्यांनी एवढी पट्टी वाढली, आम्हाला हे मान्य नाही. त्यामुळे आम्ही ग्रामपंचायत निषेध करतो.
किती पट्टी वाढली हो?
आता सात हजार पट्टी वाढली आम्हाला यावेळेला.
पहिली किती होती?
हे बघा, पहिली एका रूम या बिल्डिंगला पंधरा हजार चारशे सत्तर होती, आत्ता गेल्या वेळेला अकरा हजार नऊशे होती.
एवढी पट्टी वाढली चार पाच हजार रुपये एका एका वर्षामध्ये एकाच रूमची. म्हणजे हे चुकीचं आहे ना. आम्हाला विचार पण नाही, आम्हाला विचार माहिती करून द्यायला पाहिजे किंवा आम्हाला तसं कळायला पाहिजे ग्रामपंचायतीने अशी पट्टी वाढणार आहे म्हणून. तशी काही योजना नाही. अचानक पट्टी आम्ही भरायला गेलो तर ही पट्टी एवढी वाढलेली, ही भरायची कुठून आम्ही? काय शेतकऱ्यांनी काय करायचे? उत्पन्न साधन वाढलं का शेतकऱ्यांचं? काही नाही. पट्टी आहे वाढत, योजना राबवा पाहिजे, त्या योजना पण जास्त व्यवस्थित राबवित नाही. म्हणजे आमच्या अन्यायच आहे एक प्रकारचा. किती वेळा आम्ही ग्रामपंचायत जाऊन व्यवहार किंवा पत्रव्यवहार सरपंचला उपसरपंच नाव दाखवलं, पण ही असं अवस्था आहे आमची. याय जायची पाणी, संडाचं पाणी लोकांच्या रस्त्यावरून जाते, तुम्ही काही ऍक्शन घेत नाही. काय करणार काय आम्ही?
सुविधा भेटत नाहीये पण करवाढ होतीये.
नाही, अतिशय निंदनीय गोष्ट वाटते मला तरी, कारण करवाढ ही व्हायलाच नाही पाहिजे. पूर्वी यांनी दोन हजार चौदाला केलेली आहे करवाढ, सॉरी एकोणीसला. त्यानंतरची जी करवाढ आहे ती स- सर्वसामान्य नागरिकांना विश्वासात न घेता ही जी करवाढ केली, वाढवली, ती त्वरित रद्द करावी. आणि फेर सर्वेक्षण जो विषय आहे तो हा अत्यंत महत्त्वाचा विषय आणि तो व्हावा अशी सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. या ठिकाणी मी ग्रामस्थ या नात्याने मी पण या ठिकाणी निषेध करतो या गोष्टीचा.
हे कामशेतमधील सर्वसामान्य नागरिक आहेत तर काही व्यापारी आहेत. जरी करवाढ झाली असली तरी आमच्याकडे ग्रामपंचायतीला कर द्यायला काही प्रॉब्लेम नाहीये, पण ग्रामपंचायत त्या कराप्रमाणे काही सुविधा देते का? गटाराची कामं असतील, पाण्याची असेल, अगदीच जर का सांगायचं झालं तर कामशेत सारख्या ठिकाणी जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या आरोग्य केंद्रात देखील पाण्याची जर का समस्या निर्माण होत असेल तर ही करवाढ करायची का आणि ही करवाढ झाली ती आम्ही तो टॅक्स भरायचा का, असा संतप्त सवाल आता कामशेत येथील नागरिक आपल्याला करताना पाहायला भेटतात आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल साहेब, मी sachin shinde, कामशेत, मावळ.